कोल्हापूरच्या प्रगत आणि पुरोगामी भूमीत रात्रीच्या गूढ काळोखात एक भयंकर घटना घडली, ज्यानं संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडवली आहे. पंचगंगा नदीच्या पवित्र काठावर जिथं रोज हजारो भाविकांचा राबता असतो, तिथं अंधश्रद्धेचा एक अघोरी खेळ रचला गेला. रात्रीच्या गहन शांततेत मांत्रिकाच्या हाताखाली भूतबाधा काढण्याच्या काळ्या जादूचा प्रकार घडला, ज्यानं कोल्हापूरच्या ऐतिहासिक घाटाला काळ्या सावटाखाली आणलं आहे. या भयावह घटनेनंतरही अद्याप कोणावर कारवाई झालेली नाही, पण पंचगंगा काठावर जादूटोण्याचं किळसवाणे प्रकार उघड झाले. ही तीच पंचगंगा जी अर्ध्या कोल्हापूरकरांची तहान भागवते, पण आता तिच्या काठावर काळ्या जादूचे जाळे पसरले. रात्री दहा ते अकराच्या सुमारास जेव्हा शहर गाढ झोपेत होते, तेव्हा पंचगंगा घाटावर एक गूढ नाट्य रंगलं. पाच ते सहा पुरुष, एक भयग्रस्त महिला आणि एक तथाकथित मांत्रिक यांनी घाटावर पाऊल ठेवले. मांत्रिकानं त्या महिलेला झपाटलेली ठरवत तिला अमानुषपणे ओरडायला भाग पाडले. त्याच्या हातातून निघणाऱ्या विचित्र मंत्रांनी आणि तिच्या अंगावर मारल्या जाणाऱ्या फुंकरांनी वातावरणात एक भयान शांतता पसरली. त्यानं काही गूढ क्रिया केल्या, ज्यामुळे उपस्थितांच्याही अंगावर काटा आला. या साऱ्या प्रकाराला एका व्यक्तीनं आपल्या मोबाईलच्या कॅमेरात कैद केलंय. जणू तो काही या काळ्या कृत्याचा साक्षीदार बनला होता. जेव्हा मांत्रिकाला जाब विचारण्याचा प्रयत्न झाला, तेव्हा तो भूत काढण्याच्या नावाखाली पळ काढून गेला आणि मागे राहिली एक फक्त गूढ कहाणी. हा व्हिडिओ कोल्हापूरच्या गल्लीबोळात वणव्यासारख्या पसरला आणि लोकांमध्ये भीतीसोबतच संतापही उसळला. सामाजिक कार्यकर्ते आणि प्रत्यक्षदर्शींनी पोलिसांकडे तातडीनं कारवाईची मागणी केली आहे. पण प्रश्न असा आहे की काळे कारनामे करणारे मांत्रिक खरंच पकडले जातील का? राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या या कोल्हापूर नगरीत जिथं अंधश्रद्धेला कधीच थारा नव्हता, तिथं गेल्या काही वर्षात भोंदूगिरीनं आपले पाय रोवले. या गूढ मांत्रिकांनी सामान्य नागरिकांना आपल्या जाळ्यात ओढलंय. भूतबाधेच्या नावाखाली आर्थिक लूट तर होतेच, पण काही वेळ या प्रकारामुळं जीवावरही बेतत आहे. पंचगंगा घाटावर घडलेला हा प्रकार केवळ एक घटना नाही, तर कोल्हापूरच्या सांस्कृतिक आणि सामाजिक मूल्यांवर हल्ला आहे. या गूढ आणि भयावह घटनेनं कोल्हापूरकरांमध्ये चर्चेला उधाण आलंय. खरे तर या शहरात जादूटोणा, अघोरी विधी यांना कधीच स्थान नव्हतं, पण अलीकडच्या काळात अशा घटना वारंवार घडत आहेत. भूत उतरवण्याच्या नावाखाली मांत्रिकांनी आभासी भय निर्माण करून जनतेची फसवणूक केली आहे. या अंधश्रद्धेच्या गर्तेत अडकलेल्यांना हेच सांगावंसं वाटते की या भोंदू लोकांच्या काल्पनिक जादूला बळी पडू नका. पंचगंगा काठावर घडलेली ही गूढ कहाणी एक इशारा आहे.